पूजेचा दिवा कुटुंबासाठी ठरला काळ. दिव्यामुळे लागलेल्या आगीत सात जणांचा मृत्यू. दिव्यानं केला गुप्ता कुटुंबाचा घात. घरात सुखशांती नांदावी यासाठी देवघरात पूजेचा दिवा लावला जातो, पण mumbai तल्या चेंबूरमधल्या गुप्ता कुटुंबासाठी पूजेचा दिवाच काळ बनलाय. देवघरातल्या पूजेचा दिवा कोसळून लागलेल्या आगीत सिद्धार्थनगरमधील गुप्ता कुटुंबातल्या सात सदस्यांचा मृत्यू झालाय. गुप्ता कुटुंब तळमजला अधिक दोन माळे अशा घरात वास्तव्य करत होतं. पहाटेच्या सुमारास तळमजल्यावरील दुकानात दिवाबत्तीचा दिवा लावण्यात आला. हा दिवा कलंडल्यानंतर आग लागली. ही आग काही वेळातच भडकली.
पाँच बजे दिया गिर गया.
हाँ. अच्छा, फिर आपने किसी को बुलाया, आवाज दिया?
हाँ, तो पहले पानी डाला, कंट्रोल नहीं हुआ तो बड़े लड़के को बुलाया, वो भी आया, पानी डाला, नहीं कंट्रोल हुआ तो अगल बगल वाले आ गए, वो भी पानी डाले, नहीं कंट्रोल हुआ, फिर फायर ब्रिगेड वाले को बुलाया.
हम्म.
तळमजल्यावर लागलेली आग वरच्या दोन्ही मजल्यावर पसरली. वरच्या मजल्यावर झोपलेल्या सात सदस्यांचा यात गुदमरून मृत्यू झाला. फायर ब्रिगेडच्या जवानांनी आग आटोक्यात आणली, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता.
आज अ, पहाटे सिद्धार्थनगरमध्ये जी आग लागली त्याच्यामध्ये ग्राउंड फ्लोअरला दुकान होतं आणि वरती त्याच फॅमिलीतले अ, जे लोक होते ते वरती दुसऱ्या अ, आणि अ, पहिल्या आणि दुसऱ्या माळ्यावर राहत होते. यात अ, आत्तापर्यंत सात लोकांचा मृत्यू झाल्याचं कन्फर्म झालं आहे आणि दुकानात झोपलेले दोन लोक हे अ, बाहेर पडलेले आहेत. आगीच्या कारणाबाबत अ, आम्ही फॉरेन्सिक टीमच्या माध्यमातून पूर्ण निरीक्षण करून त्यानंतर आगीचं कारण सांगता येईल.
आगीच्या नेमक्या कारणांचा पोलीस शोध घेतीलच, पण प्राथमिक माहितीत पूजेचा दिवाच गुप्ता कुटुंबासाठी काळ ठरलाय. त्यामुळे तुमच्या घरातही पूजेचा दिवा धोकादायक पद्धतीनं ठेवलेला नाही ना, याची खात्री जरूर करा. मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.